चौकशी करा, पाठिंबा आहे. एकदा करा, दूध का दूध पाणी का पाणी होऊ द्या. कुणाकुणाचे लांगे बांधे, कुणी कुणी काय केले, खरंच झोपड्या होत्या का, का झोपड्या बोगस दाखवल्या, त्याच्यात तर TDR घेतला, होऊ द्या ना. रावेतचाही होऊ द्या, सगळंच होऊ द्या.
दादा,
सगळं रावेत होऊ द्या, भोसरी होऊ द्या, पिंपरी उद्या, चिंचवड उद्या, काय आपलं कार्यक्षेत्रात जिथं जिथं SRAच्या स्कीम चालल्या ते सगळंच होऊ द्या. मी कधी चुकीचं समर्थन करणार नाही.
मेट्रोचं श्रेय दोन्हीकडे वाद चालू आहे. मेट्रोचं श्रेय कोणाचं आहे, भाजपचं का राष्ट्रवादीचं? कोणी पाठपुरावा केला मेट्रोला?
मेट्रोला डॉक्टर मनमोहन सिंगांचं सरकार असताना त्याला मंजुरी दिली गेलेली होती. त्याच्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब झाल्यावर त्याचं भूमिपूजन ॲग्रिकल्चर कॉलेज पुण्याला झालं, त्याला आम्ही कार्यक्रमाला हजर होतो. त्यावेळेस दोन्ही शहराचे महापौर राष्ट्रवादीचे तिथं स्टेजवर बसलेले होते. हे माहिती करता आपल्याला.
कारण 2 दिवसापूर्वी पिंपरीच्या आपल्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी उपमहापौर टप्पू आसवानी आणि संदीप वाघेरे यांनी बनावट दारू पकडून दिली आहे शहरामध्ये. याकडे आपण कसं पाहता की आमिष कसं दाखवलं जातंय आणि लोकांच्या खेळलं जातंय? आपण
ह्यामध्ये एक्साईजला सांगून कुणालाही सोडणार नाही. ते कुणी किती कसले जवळचे असो, लांबचे असो, मधले असो, कुणी असो, त्यामध्ये कारवाई केली जाईल. ह्याच्यातनं आमचा टॅक्स, आमचा म्हणजे आपल्या गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा टॅक्स एक्साईज पण बुडते आणि खूप मोठ्या प्रमाणावर अलीकडं त्या विभागाचे कमिशनर यांनी लक्ष घातलेलं आहे. मी त्यांना पूर्ण फ्री हँड दिलेला आहे आणि म्हणलं कुठेही हस्तक्षेप कुणाचा होऊन द्यायचा नाही, कुठाचाही सापडलं तर ॲक्शन घ्यायची.
दादा, दादा, ही सत्ता पालिकेची गाववाल्याच्या हातामध्ये द्या, कारण पाणी आलं तर बारामतीला सांगायला जाणार का असं महेश लांडगे म्हणताय. गाववाला आणि बारामतीकर असं ही सत्ता पालिकेची गाववाल्याच्या हातामध्ये द्या, पाणी जर नाही आलं तर बारामती सांगायला जाणार का?
काय अरे कशाला बारामतीला जायचंय? कुठेही जरी मी असलो तरी साधा अजितनं, योगेशनी, तुषारनी, विलासनी, अण्णांनी फोन उचलला तरी लगेच
ही तुमची फळी कमी पडते, तुमच्यावरती आरोप होत आहे तर कोणीच बोलत नाहीये.
जाऊ द्या. अहो, मी बोलायला आहे म्हणून ते सगळे माझ्या पाठीशी आहेत, काळजी करू नका.
दादा, तुम्हाला केजीएफचं रॉकी बाय म्हणताय तुम्ही.
काय
गरुडा आहे, दोन गरुडा आहे आणि
नाही नाही, यांनी तो पिक्चर बघितलेला नसेल तर मी बघितलंय, ते मी बोललोय.
मी नाही बघितला,
केजीएफ नाही बघितलं.
मी सिनेमा बघितल्यावर सांगतो तर योग्य बोललाय का अयोग्य बोललाय.
दादा, दादा, दोन्ही राष्ट्रवादीच्या मैत्रीपूर्ण लढत होत आहेत, त्याच्यामुळे भाजपचा फायदा होणार नाही का?
हो,
2009 मध्ये होते, 20 मध्ये होते आणि 18 मध्ये होते.
तिथल्या उमेदवारांनी स्वीकारलं.
काय आता आमचं तेवढ्या दोन करता जरा तुटत होतं, मला तुटून द्यायचं नव्हतं म्हणून मैत्रीपूर्ण.
दादा, एक प्रश्न असा होता की आपण म्हणला की पिंपरी चिंचवडला नळाद्वारे पाणी मिळेल आणि 24 तास मिळेल, पण
24 तास नाही, दररोज पाणी मिळेल, दररोज पाणी मिळेल.
हा दररोज दररोज.
माझ्या नावावर काही खपू नका, मी सगळं टेप झाले.